कोरोनाने सगळ्या जगाला हादरून सोडलं. चीनमधून सुरू झालेली ही साथ पाहता पाहता जगात पसरली आणि सारं जग या संसर्गाने थांबलेलं आपण पाहिलं. आता आणखीन एक महामारी येत आहे. चीनमधील मानवी मेटापन्यूमोव्हायरस आणि इन्फ्लुएन्झा एच्या वाढत्या प्रकरणामुळे जागतिक स्तरावर चिंता वाढली आहे. रुग्णांमध्ये गर्दी आणि रुग्णांची वाढती संख्या याचे असंख्य व्हिडिओ समोर येत आहे. यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. ही परिस्थिती दोन हजार वीस मध्ये कोविड एकोणीसच्या सुरुवातीच्या दिवसांसारखीच आहे. ह्युमन मेटापन्यूमोव्हायरस काय आहे ते आपण पाहूया. एच एम पी व्ही या श्वसनासंबंधीचा हा विषाणू आहे, ज्यामुळे सामान्य सर्दीसारखी लक्षणे दिसून येतात. ते विशेषतः मुले, वृद्ध आणि कमकुवत रोगप्रतिकार शक्ती प्रणाली असलेल्या लोकांमध्ये धोकादायक असू शकते. एच एम पी व्ही चा प्रसार कसा होतो ते आपण पाहूया. जेव्हा संक्रमित व्यक्ती खोकते किंवा शिंकते किंवा सोडलेल्या थेंबांच्या संपर्कात आल्याने दूषित पृष्ठभागाला स्पर्श केल्यानंतर तोंड, नाक किंवा डोळ्यांना स्पर्श केल्याने हा संसर्ग होतो. एच एम पी व्ही ची लक्षणं आणि प्रसाराची पद्धत कोविड एकोणीस सारखीच आहे. त्यामुळे रुग्णालय आणि आरोग्य सेवेवर ताण वाढला असून नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. दोन हजार एक मध्ये मानवी एच एम पी व्ही शोधला गेला, तेव्हापासून त्याच्या प्रसारामुळे चीन आणि जगाच्या इतर भागांमध्ये घबराट पसरली आहे. डब्ल्यू एच ओ ने अद्याप आणीबाणी जाहीर केली आहे का? तर आतापर्यंत जागतिक आरोग्य संघटना आणि चीनी आरोग्य अधिकाऱ्यांनी उर्वरित जगामध्ये विषाणूच्या प्रसाराशी संबंधित कोणतीही आणीबाणी घोषित केलेली नाही. शिवाय कोणतीही अधिकृत डेटा महामारीसारखी परिस्थिती दर्शवत नाहीये. क्रिएटिव्ह डायग्नोस्टिकच्या प्रकाशित झालेल्या एका संशोधन लेखामधून एच एम पी व्ही विषाणू युनायटेड स्टेट, कॅनडा, युरोप आणि इतर देशांमध्ये आढळलाय. Centre of Disease Control and Prevention नुसार युनायटेड स्टेट्स दोन हजार तेवीस मध्ये एच एम पी व्ही प्रकरणांमध्ये अकरा टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. नेमकं या व्हायरसची काय लक्षणे आहेत ते आपण पाहूया. खोकला, ताप, नाक बंद होणं, श्वास घेण्यास त्रास होणं ही लक्षणं असल्यास, तसेच ब्रॉन्कायटिस आणि निमोनिया सारख्या देखील समस्या उद्भवू शकतात. संसर्गाच्या संपर्कात आल्यानंतर तीन ते सहा दिवसात एखाद्या व्यक्तीला ही लक्षणं जाणवू शकतात. एच एम पी व्ही आणि आर एस व्ही सारखाच आहे. संसर्गामुळे मुलांमध्ये श्वसनाचे आजार निर्माण होतात. दोन्ही विषाणू एकाच कुटुंबातून येतात. सध्या भारत आणि चीन वगळता इतर कोणत्याही देशात एच एम पी व्ही ची नोंद नाही. तसेच चीनमध्ये या विषाणूची तीव्रता कमी आहे हेही माहिती नाही की तथापि संसर्गाचा प्रसार रोखण्यासाठी प्राथमिक खबरदारी पाळण्याचा सल्ला दिला जातो, जसे की साबणाने हात धुणे, न धुतलेल्या हातांनी आपल्या चेहऱ्याला स्पर्श करणं टाळायला हवं, संक्रमित लोकांपासून अंतर राखणं, लक्षणे आढळल्यास अलग ठेवणं, शिंका येणं इत्यादी गोष्टी. आपलं तोंड आणि नाक झाकून ठेवा. कप आणि भांडी सामायिक करू नका आणि तुमच्या तब्येतीची काळजी घ्या.